ही दिवाळी आपलं जीवन लखलखीत करणारी असावी. सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सहयोग संस्थांचा संपूर्ण परिवार.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. लक्ष्मीपूजनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची सजावट. दिवाळीनिमित्त मुंबईचे डबेवाले प्रथमच पाच दिवस सुट्टीवर. आता भारतीय लष्कराला येणार अधिक बळकटी. आणि शनिवार वाडा नमाज वादावर फराह फाउंडेशनची भूमिका. आता पाहूयात बातम्या विस्तारात. श्री क्षेत्र तुळजापुरात दर्श अमावास्येच्या मुहूर्तावर पारंपरिक श्री काळ भैरवनाथाच्या भेंडोळी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. शेकडो वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेल्या या परंपरेला यंदाही भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. प्राचीन परंपरेनुसार भैरवनाथाची प्रज्वलित भेंडोळी खांद्यावर घेऊन तुळजाभवानी देवीच्या सिंहासनाला भिडविण्याची प्रथा भक्तिभावानं पार पाडली आहे. विशेष म्हणजे भेंडोळीचा उत्सव काशीनंतर फक्त तुळजापुरातच साजरा केला जातो. दिवाळी लक्ष्मीपूजनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. या सजावटीत वैभव, भक्ती आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम साधण्यात आल्याचं दिसून आलंय. ही सजावट बीडमधील विठ्ठल भक्त अर्जुन पिंगळे यांच्या मार्फत करण्यात आली आहे. या सजावटीनं मंदिराच्या आध्यात्मिकतेला साजेशी वातावरण निर्मिती झाल्याची माहिती प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली आहे. केंद्र सरकारने हाती घेतलेल्या ऑपरेशन कगार विरोधात माओवादी पक्षानं तेवीस तारखेपर्यंत निदर्शने करण्याची घोषणा केली आहे. पक्षाचे केंद्रीय प्रवक्ते अभय यांनी एक पत्र जारी करून या महिन्याच्या चोवीस तारखेला भारत बंदचं आवाहन केलंय. ऑपरेशन कगार बंद करण्याच्या मागणीसाठी सार्वजनिक चळवळ उभारण्याचं आवाहन करत केंद्रातील विरोधी पक्षांनी बंदाला पाठिंबा देण्याची विनंती माओवादी पक्षानं केली आहे. दिवाळीनिमित्त मुंबईतील डबेवाले सुट्टीवर असून येत्या पंचवीस ऑक्टोबरपर्यंत ही सेवा बंद राहणार आहे. डबेवाले दिवाळीनिमित्त गावाला जाणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. डबेवाल्यांनी यंदा पहिल्यांदाच पाच दिवसांची सुट्टी घेतल्यानं काही कर्मचाऱ्यांची गैरसोय होणार आहे. दरम्यान पंचवीस ऑक्टोबर नंतर ही सेवा नियमित सुरू होणार असल्याचं सांगण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
सुख, समाधान आणि वैभवाच्या या दीपावलीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सरपंच, माजी अध्यक्ष आगरी समाज, युवा उपाध्यक्ष अठरा गाव आगरी समाज, तसंच पी एन पी हायस्कूल वडवलीचे सदस्य आणि कोएसो हायस्कूल कळसुरीचे सदस्य.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी.
महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेसी यांच्या अध्यक्षतेखाली एक कक्ष स्थापन केला जाणार असून राज्यातील विविध आरोग्य योजनांचा समन्वय साधण्यासाठी, दुहेरी लाभ टाळण्यासाठी आणि सर्व आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्यासाठी हा वॉर रूम स्थापन करण्यात येणार आहे. ही वॉर रूम मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाच्या देखरेखीखाली कार्य करणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन केलंय. या अंतर्गत नागरिकांनी आपल्या घरात किंवा बाल्कनीमध्ये शिवछत्रपतींच्या बारा किल्ल्यांची प्रतिकृती तयार करायची आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी पंचवीस ऑक्टोबर पर्यंत मुदत असून क्यू आर कोड स्कॅन करून किल्ल्यांचे फोटो अपलोड करायचे आहेत. यशस्वी स्पर्धकांना माजी मुख्यमंत्री महोदयांच्या स्वाक्षरीचे अभिनंदन पत्र देऊन सन्मानित केलं जाणार आहे. भारतीय लष्कराला अधिक बळकट करण्यासाठी येत्या दोन वर्षात आठशे किलोमीटर पल्ल्याच्या विस्तारित श्रेणीचा ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूझ क्षेपणास्त्रांचा समावेश करण्याची योजना आहे. त्याबरोबरच दोनशे किलोमीटरहून अधिक पल्ल्याची अस्त्र मार्क दोन हवेतून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्रेही दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये उत्पादनासाठी सज्ज होतील. पुणे शहरातील अनेक मशिदींमध्ये मुस्लिम महिलांना प्रार्थनेसाठी सुरक्षित जागाच उपलब्ध नाही. जर मशिदींची दारे महिलांसाठी सन्मानपूर्वक खुली असती तर त्यांना शनिवार वाड्यासारख्या ऐतिहासिक वास्तूच्या परिसरात नमाज अदा करण्याची गरजच भासली नसती, असे स्पष्ट मत फराह चॅरिटेबल फाउंडेशनच्या डॉक्टर फराह शेख यांनी व्यक्त केलंय. पुण्यात शनिवारवाडा परिसरात नमाज अदा केल्यावरून वाद निर्माण झालाय. याबाबत सामाजिक संस्था फराह चॅरिटेबल फाउंडेशनने हे महत्त्वाचं विधान केलंय. कोणत्याही प्रकारची धार्मिक अशांतता निर्माण करणाऱ्या कृतींचा फाउंडेशनकडून निषेध करण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
आमचं अंबड रेडीमेड शॉप. चोपडा तालुक्यातील व चोपडा शहरातील आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दिवाळीच्या खास मुहूर्तावर आमच्याकडे सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे अगदी खास ऑफर्ससह मिळतील. सर्व प्रकारचे रेडीमेड ड्रेस मिळण्याचं खात्रीशीर शोरूम म्हणजेच अंबड रेडीमेड. ठिकाण आहे मेन रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. तर आजच अवश्य भेट द्या.